तर रामराम शेतकरी मित्रांनो, 2025 खरीप हंगाम इथं सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, मी दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी तुम्हाला कापूस पिकाची संपूर्ण माहिती लागवडीपासून तर थेट काढणीपर्यंत या आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, Krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला टॉप 5 कापसाचे बियाणं नेमकं तुम्ही कोणते तिथं निवडू शकता, कारण शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बियाण्याचं जी काही निवड करणं तिथं चांगल्या प्रकारे अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, तुमचं मी जे बियाणं सांगतोय तर त्यातलं आवडीचं बियाणं कोणतं आहे, आवडीची व्हरायटी कोणती आहे, मला खाली कमेंट करून सांगा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, मी मागच्या वर्षी पाहिलेली देहात कंपनीची आपल्याला मॅक्सकॉट या नावाची एक कापसाचं बियाणं अतिशय जबरदस्त तिथं पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, या वाणाच्या कालावधीचा जर विचार केला तर 140 ते 145 दिवसाच्या आसपास पूर्णपणे काढणीला आलेला आपल्याला पाहायला मिळतंय. सरासरी बोंडाच्या वजनाचा जर विचार केला तर 6 ग्रॅम आपल्याला भरलेलं तिथं पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, झाडाची उंची चांगली असल्यामुळं ज्या रस शोषण करणारे किडी आहेत त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला सहनशीलता तिथं पाहायला मिळते. जर तुमची बागायती क्षेत्र असेल तर बागायती शेतीसाठी तुम्ही या वाणाचा विचार हा तिथं करू शकता. मित्रांनो, प्रति एकरासाठी आपल्याला 1 ते 2 पॅकेट आपल्याला या वाणाचे तिथं लागणार आहेत. त्याच्यासोबतच बोंड मोठं टपोरं असल्यामुळं वेचणीसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे तिथं सोपं गेलेलं हे पाहायला मिळतंय. मित्रांनो, जर तुम्हाला या वाणाची खरेदी करायची असेल तर आपल्या जवळच्या देहात केंद्रावरती जाऊन तुम्ही मॅक्सकॉट या वाणाची खरेदीही करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे अतिशय जबरदस्त आहे. भरपूर सारे शेतकरी या वाणाची लागवड तिथं करतात, तर ते म्हणजे आपलं US Agri Seeds कंपनीचं 7067. मित्रांनो, याचाही बोंड आपल्याला टपोरा असलेलं पाहायला मिळतं. हे वाणसुद्धा आपल्याला लवकरात लवकर तिथं परिपक्व झालेलं पाहायला मिळतं आणि निश्चितच लवकरात लवकर आल्यामुळं तुमचं जे काही उत्पादन आहे तर ते सुद्धा निघणार आहे. आणि इतर तुम्ही जर पुढच्या हंगामामध्ये दुसऱ्या पिकाची लागवड करू इच्छित असाल तर तुम्ही त्या पिकाची लागवडसुद्धा ही करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे बायोसीड्स कंपनीचं GHH 029. मित्रांनो, या वाणाचं सुद्धा बोंड अतिशय टपोरा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. परंतु शेतकरी मित्रांनो, एक प्रॉब्लेम आहे, याच्यावरती थोड्याफार प्रमाणात रस शोषण करणाऱ्या किडीचा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव हा पाहायला मिळू शकतो. एखादी अर्धी फवारणी आपल्याला एक्स्ट्रा घ्यावी लागू शकते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे तर ती आहे आदित्य सीड्स कंपनीची मोक्ष. शेतकरी मित्रांनो, मोक्षसुद्धा आपल्याला चांगली व्हरायटी पाहायला मिळते, परंतु याचा जे बोंडाचा आकार आहे तर तो आपल्याला मीडियम साईजचा तिथं पाहायला मिळणार आहे. आणि सगळ्यात शेवटची आणि अतिशय जबरदस्त उत्कृष्ट व्हरायटी आहे तर ती आहे राशी सीड्स कंपनीची आपल्याला राशी 659. मित्रांनो, भरपूर सारे शेतकऱ्यांनी या व्हरायटीला तिथं पसंती दिलेली आहे आणि याचं जे बोंड आहे तर ते अतिशय टपोरं बोंड आपल्याला तिथं जास्तीत जास्त पाहायला मिळतं. एका कापसाच्या बोंडाचं वजनसुद्धा आपल्याला तिथं जास्तीत जास्त हे पाहायला मिळणार आहे.
मित्रांनो, याच्या एका बोंडाच्या वजनाचा जर विचार केला तर आपल्याला सरासरी 5 ग्रॅमच्या आसपास एका बोंडाचं वजन हे पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी जर तुम्हाला मॅक्सकॉट बियाणं खरेदी करायचं असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या देहात केंद्रावरती जाऊन मॅक्सकॉट जे आपलं देहात कंपनीचं बियाणं आहे तर ही बियाणं तिथं खरेदी करू शकता. आणि हो शेतकरी मित्रांनो, मला कमेंट करून सांगा की तुम्ही यावर्षी कोणत्या बियाण्याची लागवड करणार आहे, त्याच्यासोबतच मागील वर्षी तुम्हाला त्या बियाण्याचा अनुभव काय आहे, तुम्हाला कशा प्रकारे त्याचं उत्पादन हे भेटलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कापूस पिकाचे संपूर्ण मार्गदर्शन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जोडून राहा.